उल्हासनगर शहरामधून त्याला तडीपार केलेले असताना देखील एका युवकांनी आतापर्यंत त्याच्या तडीपारीच्या काळामध्ये आठ गाड्या चोरी केलेल्या होत्या. एका गाडीच्या चोरीसाठी त्याला उचलण्यात आलेले असता त्यांचा तपास केले असता अनेक अनेक गाड्या त्यांनी चोरी केलेल्याचं तपासात निष्पन्न झाले असल्यामुळे उल्हासनगरचे परिमंडळ चारचे डी सी पी सचिन गोरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सदर चोराबद्दल माहिती दिली आणि यापुढील अजूनही त्याचा तपास सुरू आहे की त्याने आतापर्यंत अजून कोणकोणत्या ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत हे देखील लवकरच निष्पन्न होण्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे.
नमस्कार. अ, आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे अ, एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे. अ, यामध्ये अ, विठ्ठलवाडी सिनियर पीटर, त्यानंतर अ, गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे तीन गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारी केलं होतं. त्यानंतर अ, त्याला आम्ही अ, या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास आठ अ, चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये अ, उल्हासनगर झोन मधीलच विठ्ठलवाडी अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या अ, या अ, आठ अ, मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. अ, संबंधित अ, गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता बीपी ऍक्ट नुसार कारवाई केलेली आहे. अ, यामध्ये आणखी पीसी घेऊन आम्ही अ, आ- अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का हे पाहत आहोत.
सर, चोरीचा मोडस काय होता त्या एकंदरीत?
यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस अ, गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. अ, काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो अ, गाडी घेऊन जायचा आणि अ, त्याचं जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते अ, कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहे.
हे का अजून कोणतं रॅकेट वगैरे याच्या मागे कोण आहे?
नाही, सध्या तरी त्याचा एकट्याचाच अ, सहभाग निष्पन्न होत आहे. हो, याच्या अगोदर त्याच्यावरती तीन मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला अ, दोन वर्षासाठी तडीपार केलं होतं.
सर, हा सदरचा आरोपी हा गाड्या का चोरत, कशाने चोरत?
अ, सदरचा जो आरोपी आहे तो अ, एक इझी मनीसाठीच या गाड्या अ, चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून अ, त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं अ, निदर्शनास येत आहे. त्याचं वय ही जास्त नाही, एकूण तेवीस वर्ष त्याचं वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.